Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार. बैलपोळ्याच्या सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला, मित्रमैत्रिणींना आणि विशेष म्हणजे शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे बैलपोळा अमावस्या. तर बघा बैलाची आज ना पूजा केली जाते. बैलाला आज रंगवलं जातं आणि ज्यांच्याकडे शेत आहे आणि बैल आहेत अशी लोकं तरी ना बैलाला आज पुजतात, गोडधोड खाऊ घालतात. चला, आणि तुम्ही बघू शकता आज आता पोळ्या झालेल्या आहेत. मी आहे स्वयंपाकघरातच. सकाळ सकाळ माझं सगळं आवरलेलं आहे बऱ्यापैकी, पण फक्त राहिलेला आहे स्वयंपाक. पोळ्या झालेल्या आहेत, धुणं पाणी भरून झाले, देवपूजा झालेली आहे, फक्त आता भाजी राहिली आहे आणि नाश्ते. तर सकाळचे वाजलेले आहेत बघा 8:45. वेळ तर असा भराभरा जातोय की बस. तर हे पहा भेंडीची भाजी करायची चालली आहे ह्यांच्या टिफिनसाठी. आणि इथे मिरच्या का काढल्या, ह्या मिरच्या खराब होऊन जातील म्हणलं या मिरच्यांची सुद्धा भाजी करूया, मला आवडतात. तर चला मी पहिला आता भेंडी चिरून घेणार आहे. धुवून घेते भेंडी, भेंडी खराब असते तर धुवून घेणार आहे. नाश्ता काय करावा आता, हे तर म्हटलेत मला हे दे पोळी भाजीच खाऊन जाणार आहे. तर पाहूया आता भाजी काय करावी. ही भेंडी टिफिनला होऊन जाईल. हे पहा भेंडी मी धुवून घेते. भेंडीला माती फार असते. भेंडी बघा छोटे मोठे असल्यामुळे भेंडीची मी आता मसाला भेंडी करणार आहे. सगळ्यात चिरून घेते, असे उभ्या चिरते.
हे पहा, इथं मसाला भेंडीसाठी भेंडी अशा कट केलेल्या आहेत. कांदा, टमॅटो, कांदा फार तिखट आहे, कांदा फारच तिखट आहे. आता भाजी बनवणार आहे. हे पहा, इकडं मी भाजी बनवते. कांदा, टमॅटो आणि भेंडी, थोडी भाजी चिरायची. हे बघा किती छोटे छोटे भेंडे असल्यामुळे ना, हे बघा कांदा टमॅटो, इकडंही म्हणजे मिरची वेगळी आहे. तर हे बघा भेंडी अशी चिरलेली उभी. हे पहा, कांदा टमॅटो चांगले परतलेत. आता हळद टाकली मी. आता ही भेंडी चिरलेली त्यामध्ये टाकते. हे पहा, याच्यामध्ये टाकलेला आहे मी मसाला, तिखट, आता मीठ, थोडीशी चवीपुरती साखर टाकणार आहे आणि शेंगदाण्याचा कूट.
हे सगळं का करावं लागतं माहिती का?
हे बघा इकडं. ओ
हे सगळं का करावं लागतं?
हां, कशामुळे
एक तर जगाची परंपरा, रीत.
जगाची नसते आपल्याला स्वच्छ.
ऐक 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 आणि उठ.
हां हां, बघा ह्यांचं म्हणणं काय, कशासाठी लग्न म्हटलं आलिया भोगाशी असावे साधन म्हटलं तर हे काय म्हणतात, लग्न करायचं तू.
तसं नसतं. आता आपल्याला फरशी पुसणं ही स्वच्छता आहे, सगळं आपलं क्लीन करणं हे आपल्याला दिसायला छान दिसतं म्हणून करावं लागतं. आपल्याला स्वच्छ वाटतं, आपल्यालाच प्रसन्न वाटतं रोज फरशी पुसल्याने. भेंडीची भाजी, हे बघा इकडे भेंडीची भाजी, मसाला भेंडी तयार झालेली आहे. आणि इकडे हे पोहे, नाश्त्याला पोहे भिजवले आहेत. तर कांदा, बटाटा, टमॅटो सगळंच घालणार आहे पोह्यामध्ये. बघा आता हे म्हटले मी पोळी भाजी खातो. बघू आता मी काय करते. हे तर भिजवलेले आहेत पोहे, तर त्यांना बटाटा कांदा सगळं घातलेलं आवडतं. पोहे बटाटा घातलेला पोहे आवडतात, बटाटे घातलेले. तर चला मी पहिला कांदा चिरायचा एक टास्कच आहे बा. इतकं तिखट आहे ना कांदा, डोळ्यात नाही तर पाणी. आणि ते मला ना विळीशी चिरता येत नाही पटापटापटा, चाकूना ना सुरीने चिरायचं म्हणले ना वेळ लागतो. झटपट होणारा नाश्ता कुठला, पोहे पटदिशी होऊन जातं. इकडे बघा कढई पण चालू करते, बटाटा चिरून घेते आता. रसिकाकडे जायचं आहे पण आज विराजला स्कूलला नाही पाठवायचं आणि रसिका आहे घरी, त्याच्यामुळे थोडंसं म्हटलं 9:30पर्यंत जाऊ आपण रसिकाकडे. सासू सासरे आहेत तिच्या मदतीला सध्या, तरीसुद्धा जावं लागतं आपल्याला, कारण का विरांश काय आहे आजी आजोबांकडे जास्त, त्या नसतात तिथं, त्याच्यामुळे राहत नाही जास्त. चला थोडी मटार पण घेतलेली आहे, हे बघा थोडी मटार पण घेतली आहे, दाखवते तुम्हाला. मटारला नेमकं 2-4 7-8च मटार अशा राहिलेल्या आहेत शेंगा मटारच्या, तर त्याला मोड आलेले आहेत. हे पहा मोड आलेले. किती वेळा किचन ओटा किती वेळा मला साफ करावं लागतं बघा, सारखं चालूच आहे. काय चिरलं की साफ करा, काय चिरलं की साफ करा. कढीपत्ता घेतलेला आहे, हे पहा कढीपत्ता घेतलाय.
डबा भरायचा अजून मला ह्यांचा. पहिला पोहे करावे. डबा जवळ जवळ घेऊन ठेवला, म्हटलं भरावा. बटाटा, शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे टाकलेत बघा. हिरवी मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे पण टाकलेले. वाटाणा, वाटाणा उडेल, उडलाच वाटाणा, म्हणून मी झाकण ठेवलंय वाटाणा उडेल म्हणून. कांदा, बटाटा, टोमॅटो नाही, फक्त कांदा बटाटा घातलेला आहे. दाखवते मी. हे पहा काय काय घातलेलं आहे पोह्यामध्ये. आता हे सगळं परतल्यावर ना हळद घ्यायची, हळद टाकायची राहिलेली आहे. बटाटा पोहा. हे पहा हळद टाकली आहे. हे बघा इकडं बटाटा मटार पोहे तयार आहेत. घ्या. तर बघा सासूबाईंचा आज बेड इकडं आम्ही चेंज केलेला आहे, जेणेकरून त्यांना बाथरूमला जवळ जाता येईल. आता महालक्ष्मी गणपती आलेले आहेत, पण सासूबाई काय त्यांचं हट्ट सोडत नाही, त्या इथेच म्हणजे इथेच बसतात. हे बघा मला माझं पण ताण मिटला, इथून करत जातात इथून ना, तर मग त्यांना कसं बेड इथून जवळ, मला पण इथून जवळ होतं ना त्यांना अगदी. पण ते सासूबाई नाही ऐकत, तिथंच बसलेत बघा. आणि TV पण इतकं जवळ आहे त्यांना, TV पण पाहायला खूप जवळ आहे, पण सासूबाई नाही ऐकत. मी ह्यांना म्हटलं सुद्धा नाही तुम्ही करताय खरं त्यांची सोय, पण त्या त्यांचं मनाचंच करतात, ते नाही ऐकणार त्या. आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
चला तर असं मी इकडे टिफिन भरते पटदिशी. अजून यांची आंघोळ व्हायची आहे, 9:30 वाजत आलेले आहेत. तर मग मी आवरते सगळं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.